नमस्कार, मी रमेश नागनाथ बारसकर, माढा लोकसभा मतदारसंघाचा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार. आज या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार साहेब आले होते. याच्या आधी देखील पवार साहेबांनी या माढा लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. पण प्रकर्षानं या गोष्ट ठळकपणे जाणवली, मंदिरामध्ये दर्शनाला जाण्याचा अधिकार सर्वांना आहे, प्रत्येकाला आहे, पण काहीतर मनामध्ये हेतू ठेवून जाणं आणि हेतू ठेवून गेल्यानंतर ते जाणवतंय. पवार साहेब चार वेळा या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व म्हणून त्यांनी खासदार म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे. कधी अरणला संत सावता महाराज यांच्या मंदिरासाठी निधी तर दिलाच गेला नाही, त्याबद्दल आमची तक्रार नाही, पण आज डोळ्यासमोर हेतू ठेवून श्री संत सावता महाराजांच्या दर्शनाला जाण्याची त्यांच्यावर या ठिकाणी वेळ आली. कारण वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या रूपानं माळी समाजाचा उमेदवार दिला, म्हणून हा हेतू मनामध्ये ठेवून आज पवार साहेबाला अरणच्या मंदिरामध्ये जावं लागलं. हे वंचित बहुजन आघाडीचं यश आहे असं मी समजतो. धन्यवाद.